भडगाव येथील श्री हनुमान मंदिराचा वास्तुशांती आणि कळसारोहण सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. गावातून काढण्यात आलेल्या उत्साही मिरवणुकीत भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. स्वामीजींच्या हस्ते देणगीदार आणि जीर्णोद्धार समितीचा विशेष सन्मान. गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव येथील श्री हनुमान मंदिराचा वास्तुशांती आणि कळशारोहण सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. शुक्रवारी सकाळी सुरगीश्वर मठ नूलचे पूज्य श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी यांच्या पवित्र सानिध्यात तसंच श्रीमंत लिंगोडा विरगोंडा देसाई यांच्या शुभ हस्ते विधिवत वास्तुशांती करण्यात आले. शनिवारी सकाळी 8 वाजता गावातून कळस मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणाने न्हाऊन निघालं होतं. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हर हर महादेव, जय हनुमान अशा घोषणांनी वातावरण भक्तिरसात रंगलं होतं. या मिरवणुकीत भाविकांनी मोठ्या संख्येनं उत्स्फूर्त सहभाग घेतला. यानंतर सकाळी 11 वाजता कळशारोहण सोहळा श्रीशैल्यपीठ श्रीशैल्यमचे श्रीमद गिरिराज सूर्य सिंहासनाधीश्वर जगद्गुरू डॉक्टर चनसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, सुरगीश्वर मठ नूलचे पूज्य श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी आणि बेलबाग गडहिंग्लज येथील श्री जडेसिद्धेश्वर आश्रमाचे महंत सिद्धेश्वर स्वामीजी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. स्वामीजींनी भाविकांना मार्गदर्शन करत सामाजिक एकता, भक्ती आणि परमार्थाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. या निमित्तानं मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी योगदान दिलेल्या देणगीदार आणि जीर्णोद्धार समितीच्या सदस्यांचा विशेष सत्कार स्वामीजींच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. या भव्य सोहळ्याला पंचक्रोशीतील भाविक, ग्रामस्थ, मंडळाचे पदाधिकारी आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा ऐतिहासिक सोहळा गावच्या धार्मिक आणि सांस्कृतिक एकतेचा प्रतीक ठरला.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।